Welcome to new blog. स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. <clears throat> आत्ताच झोपेतून उठलो, आता जवळजवळ बारा वाजत आले. झालं असं की एवढं गरम व्हायला लागलं आहे की विचारूच नका. काय करावं विचार केला, एक मस्त प्लॅन बनवला. म्हणलं कुठंतरी पोहायला जाऊया. म्हणून सूरजला मी सहज म्हणालो की चल आपण जाऊया आज पोहायला. तो पण हो म्हणाला पटकन. त्याला फोन केला, येतोय तो आता. पण मज्जा अशी की त्याच्यासोबत त्याचा बारका भाऊ पण येतोय, म्हणजे आमचाच किरण. चला आल्यावर भेटू आपण. गावी असताना विहिरीतली मजा घ्यायचो आम्ही. आता इकडे विहीर नसल्यामुळं आम्हाला स्विमिंग पूलमध्ये जावं लागतं पोहायला. ते मी तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवलं. पण आता सध्या सोबत जो आहे तो कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? ह्याला ह्याला ओळखताय का? हा हा बुढा जवान आहे.
हम्म,
आम्ही जवळजवळ बऱ्याच दिवसातून आता दहा ते बारा वर्षातून आम्ही संगती पोहायला चाललो.
बारा पंधरा वर्ष.
आम्ही लहानपणी जायचो पोहायला, ते पण चेंबूरला ते एक विहीर असायची घाटल्या एरियामध्ये, तिथे आम्ही सगळी मित्र मित्र पोहायला जायचो. आता आम्ही <laughs> पनवेलमध्ये आहोत आणि चाललो आता इथे, आता डायरेक्ट स्विमिंग करायला. ठीक आहे.
चला भेटू पुढच्या वेळेस.
हा आमचा हिरो झोपेतून उठून आलाय, सूरज. <laughs> कुठं निघालात? पोहायला. कुठे? पोहायला. अरे वा. चला आता मी तिघे जण चाललो. सूरज सूरजची गाडी घेतोय आणि मी माझी गाडी घेतोय, असं आम्ही तिघे चाललो. ही आपली बसंती इकडे उभा आहे. टॅन टॅन. चला तर मग भेटूया स्पॉटवर गेल्यानंतर. बाय. आम्ही मस्त करंजडेमधून निघालो. अरे तिथलं नाव कुठे गेलं करंजडेचं?
एक असा ब्लॉग टाकायचा का व्हायरल.
उन्हाळ्याचं हिरवेगार झाडे आणि मस्त असे पाण्याचे मटके वगैरे. वाव.
काय खरंच गावाकडची मजा गावाकडचीच असते.
हे सुद्धा गावच आहे.
हे असं सगळं बघायला छान वाटतंय. थोडं शहर, थोडंसं गाव आणि हे सुंदर असं हवामान आणि हा कडक हा उन्हाळा <laughs> आणि त्या उन्हाळ्यात आम्ही घेणारी मजा. <laughs> ओके, चला भेटू. सूरजची गाडी बरेच दिवस झालं बंद होती, त्यामुळं त्याला काय गाडी घेता नाही आली ती, त्यामुळं आम्हाला मजबुरीने मग हे असं जावं लागतंय थोडंसं. <laughs> ठीक आहे, असो आता काय करणार. आणि तसं घरापासून जवळच असल्यामुळं आम्ही पण म्हणलं की जाऊया. हो हा हा पुलाखाली आल्यानंतर जो मस्त एवढा गारवा जाणवतो आणि हवा लागते ना, भारी वाटतंय, छान वाटतंय. पुन्हा उन्हाळ्यात हे आमच्या इथं बनत असलेलं
दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमान.
एअरपोर्ट बघा कसं काय डेव्हलपमेंट चाललंय इकडे.
इंटरनॅशनल आणि
काय काय
इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि नदी नदीमध्ये सुद्धा काम चालू आहे. नदी वळवायचं काम चालू आहे.
ए पुढे घेऊ
हे चालू आमची स्टंटमॅन गेली, स्टंटबाजी चालू.
घेतो ना व्यवस्थित व्हिडिओ.
हो.
या पुलाच्या इकडून तुम्ही पुढे आलात ना की फक्त एक पाच ते दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरच आहे आता ते. तुम्हाला दाखवतो. कर्नाळा स्पोर्ट क्लब या ठिकाणी. व्हिडिओ घे करण.
हम्म, या चालू आहे व्हिडिओ. व्हिडिओ चालू आहे.
सावलीत लावायची कोणाला व्हिडिओ चालूच आहे आता सुद्धा. चला, मी लॉगर उतरलेले आहेत.
आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता गारगार वाटणार आहे खरंच. <clears throat> Ticket घ्यावं लागतं. असे आम्ही तीन तिकीट घेतलेत. स्पोर्ट क्लब पशी आला, बाजूला हे ऑफिस आहे, इथे आतमध्ये जाऊन तिकीट घ्यावं लागतं. आम्ही घेतलं आहे, आता आम्ही चाललो.
शनिवार, रविवार आणि सोमवार अशा सलग तीन सुट्ट्या असल्यामुळे या ठिकाणी एवढी गर्दी होती की काही विचारूच नका.
बापरे,
बघा ना, तुम्ही पाहू शकता किती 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 लोक आली होती.
आज ही गर्दी बघा इकडे.
तर उन्हाळ्यामध्ये आनंद घेण्यासाठी वा, हे बघा, बघू शकता तुम्ही एवढी लोक आलेत. बापरे, काय कुठे जाऊया पोहायला काही कळत नव्हतं.
काय आज एवढी गर्दी, आज खूपच गर्दी आहे या ठिकाणी.
पण की नाही आता
फुल झालं, खचाखच क्राऊड फुल झालाय. आमचं चाललंय सामान कुठे ठेवूया, कारण खूप गर्दी आहे इकडे. सामान चोरी होण्याची शक्यता जरा जास्तच आहे, कारण आज गर्दी खूप आहे. चल या, दुसरा बॅच चालू आहे. तर मस्त असं उन्हाळ्याच्या आम्ही मस्त आजचा दिवस घालवलाय, एकदम झकास आणि गार मस्त वाटतंय. भेटूया आता मस्त घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊया पुन्हा एकदा, काहीतरी खाऊया, भूक लागली जाम.
आमचा बॅच संपताच हा नवीन बॅच चालू होणार होता, आणि त्याकरता आलेली बघा ही गर्दी बघा, बघू शकताय तुम्ही. जे लोकं आली होती ना आज पोहण्याचा आनंद घेण्यासाठी, तो बिचारे गेले. चला, चांगली एन्जॉय केला आज मस्तपैकी.